बेवारस मृतदेहावर दावा करून त्याद्वारे विम्याची पंचवीस लाखाची रक्कम मिळविण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना मिरज रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. बोगस नावाने विमा पॉलिसी उतरवून बेवारस मृतदेह विमाधारकाचाच असल्याचं भासविण्याचा धक्कादायक प्रकार रेल्वे पोलिसांनी उघडकीस आणला. या प्रकरणात विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांचाही समावेश असल्याचा पोलिसांना संशय आहे. दिनांक अकरा डिसेंबर रोजी रुकडी रेल्वे स्थानकाजवळ महाराष्ट्र एक्सप्रेस खालील सापडून एका अज्ञाताचा मृत्यू झाला. मृताच्या खिशात बजरंग बेलदार राहणार जयसिंगपूर या नावाचे आधार कार्ड, पॅन कार्ड व एक मोबाईल क्रमांक सापडला. त्या क्रमांकाद्वारे रेल्वे पोलिसांनी संपर्क साधल्यानंतर मारुती श्रीमंत बेलदार या रेल्वे कर्मचाऱ्याने मृत बजरंग हा माझाच भाऊ असल्याचं सांगितलं. मारुती बेलदार व श्रीमंत मछले या दोघांनी येऊन मृत हा बजरंग बेलदारच असल्याचं सांगून मृतदेह ताब्यात घेऊन रातोरात त्यावर अंत्यसंस्कारही केले. मात्र दुसऱ्या दिवशी रवींद्र शिंगारे राहणार इचलकरंजी या व्यक्तीने रेल्वे पोलीस ठाण्यात येऊन बेवारस मृताचे फोटो पाहिल्यानंतर हा माझा भाऊ सचिन शिंगाडे वयवर्ष सेहेचाळीस राहणार इचलकरंजी असल्याचा दावा केला. या प्रकारामुळे पोलीसही चक्रावून गेले. मारुती बेलदार यास भाऊच नसल्याची पोलिसांना माहिती मिळाली. सुरुवातीला चुकून मृतदेह नेल्याचं सांगण्या सांगणाऱ्या मारुती बेलदार याने पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर एक लाखाच्या बदल्यात बेवारस मृत माझा भाऊ असल्याचा बनाव केल्याची कबुली दिली. मारुतीचा साथीदार प्रीतम कांतीलाल मछले राहणार जयसिंगपूर चौकशीसाठी ताब्यात घेतल्यानंतर हे बोगस विमा प्रकरण उजेडात आलं. मछले व त्याच्या साथीदारांनी रेल्वे कर्मचारी मारुती बेलदार यांच्या बजरंग बेलदार या अस्तित्वात नसलेल्या भावाच्या नावाने काही महिन्यापूर्वी पंचवीस लाखाची विमा पॉलिसी केली होती. या विमा पॉलिसीची रक्कम मिळविण्यासाठी ते बेवारस मृतदेहाच्या शोधात होते. महाराष्ट्र एक्सप्रेस खाली सचिन शिंगाडे यांचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर रेल्वेत खलाशी म्हणून काम करणाऱ्या मारुती बेलदार याने मछले यास माहिती दिली. मछले याने सचिन शिंगाडे यांच्या मृतदेहाजवळ बोगस ओळखपत्र व मोबाईल क्रमांक ठेवल्याचा पोलिसांचा संशय आहे. मछले याने त्याच्या साथीदाराच्या मदतीने यापूर्वीही अशा प्रकारे बोगस विम्याची रक्कम लाटण्याचं निष्पन्न झालंय. बोगस विमा पॉलिसी करणाऱ्या या टोळीस विमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांचाही सहभाग असल्याचा पोलिसांचा संशय आहे. न्यायालयाने मछले व बेलदार यांना सात दिवस पोलीस कोठडी दिली. या प्रकरणी आणखी काही जणांना अटक होण्याची शक्यता असल्याचं रेल्वे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी काळे यांनी सांगितलं.